नमस्कार मंडळी, छत्रपती शिवाजी महाराज हे नाव ऐकले तरी marathi माणसाच्या शरीरातील रक्त खवळते. कितीही खचलेला माणूस असेल तर तो जिद्दीने पेटून उठायला आणि आलेल्या परिस्थितीला मात द्यायला बळ देणारे हे नाव किती ताकदवान आहे हे सांगायला नको. जर नावातच एवढे सामर्थ्य असेल तर प्रत्यक्ष महाराज हेच जर गुरु म्हणून लाभले तर एखादी व्यक्ती काय करू शकते हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शिवाजी पीछे हुआ बुंदेला बलवान, प्राणनाथ का शिष्य यह छत्रसाल महान, ही वाक्ये कोरली आहेत bundelkhand नरेश Chhatrasal bundela यांच्या समाधीवर. Chhatrasal bundela हे चंपतराय बुंदेला यांचे चौथे पुत्र. मुघलांविरोधात लढण्यासाठी चंपतराय बुंदेला उभे राहिलेले. अशाच एका मोहिमेत मुघलांविरोधात लढताना चंपतराय यांना वीरमरण आले. त्यांच्या मृत्यूची बातमी कळताच त्यांच्या पत्नीनेही प्राणत्याग केला. त्यावेळी Chhatrasal bundela हे फक्त अकरा वर्षांचे होते. नंतर नशीब काढण्यासाठी म्हणून Chhatrasal bundela यांनी मिर्झा राजा जयसिंहाची चाकरी करायला सुरुवात केली. पुरंदरच्या वेढ्याच्या वेळी Chhatrasal bundela मिर्झा राजे जयसिंह याच्याकडे चाकरीला होते. त्याच दरम्यान छत्रसालाची शिवाजी महाराजांसोबत भेट झाली आणि जणू चमत्कार झाला. महाराजांचा प्रभाव पडला आणि त्या तरुण छत्रसालाने महाराजांच्या चरणी आपली निष्ठा व्हायचे ठरवले आणि तशी इच्छा महाराजांसमोर व्यक्त केली. इतर कोणीही असते तरी त्या तरुणाला आपल्याजवळ चाकरीला ठेवले असते, पण इथे साक्षात छत्रपती शिवाजी महाराज होते. त्यांनी त्या तरुणाला चाकरीला ठेवण्याचे नाकारले. आश्रयास आलेल्या या तरुणाला आपल्याकडे नोकरीस ठेवण्याचे सोडून शिवाजी महाराजांनी उदात्त कार्य केले. महाराजांनी छत्रसालाला स्वतंत्र राज्य निर्माण करायला सांगितले. त्याला अनेक विद्या शिकवल्या. धनुष्यबाण, तलवारबाजी यासारख्या युद्धकलांमध्ये त्याला माहीर केले. राजनीती, युद्धनीतीमध्ये त्याला भागीरथ मिळवून दिले. आपल्या आश्रयास म्हणून आलेल्या एका सामान्य मुलाला असामान्य बनवून त्याला त्याचे राज्य निर्माण करायला प्रेरणा दिली. इतकेच नाही तर सोने, नाणे, द्रव्य आणि स्वतःकडे असलेली एक तलवारसुद्धा राज्यप्राप्तीसाठी भेट म्हणून शिवाजी महाराजांनी त्याला दिली. नंतर छत्रसालाने माळव्याला प्रयाण केले. छत्रसालाकडे त्यावेळी केवळ पाच घोडेस्वार आणि पंचवीस पदाती होते. तो स्वतः केवळ एकवीस वर्षांचा होता. त्याने स्वकीयांमध्ये चेतना जागवायला सुरू केले. हळूहळू लोक येऊन मिळत गेले. प्रथम त्याने धामोनीवर हल्ले केले तेव्हा तेथील छोटे मोठे सरदार आपल्या लोकांसह त्याला येऊन मिळाले. त्यानंतर त्याने माळवा आणि कालिंजर जिंकून आपल्या ताब्यात घेतले. औरंगजेबाने हिंदूंची देवळे पाडण्याचा सोळाशे एकोणसत्तरमध्ये उपक्रम चालू केल्यामुळे छत्रसालाने स्वजनांना एकत्र करून त्यास कसून विरोध केला. तेथील जनतेने त्याला आपला पुढारी आणि राजा म्हणून मान्य केले व त्याच्या शौर्याची व गुणांची वाहवा केली.
छत्रसालाचा वाढता प्रभाव पाहून मोगल सैन्याने त्याला विरोध केला. औरंगजेबाने तहव्वूर खान याला Chhatrasal bundela याच्यावर आक्रमण करायला पाठवले, परंतु छत्रसालाने त्यांचा व सोळाशे नव्याण्णवमध्ये शेख अनवर खानाचाही पराभव केला. सतराशे अठ्ठावीसमध्ये मुहम्मद खान बंगश या अलाहाबादच्या सुभेदाराने जैतपूर येथे छत्रसालाचा पराभव केला. छत्रसालाने मराठ्यांचे सहाय्य मागितले. यावेळी चिमाजी आप्पा व बाजीराव पेशवे माळव्यात होते. माळव्यात बाजीरावाने वेढा घालून मुहम्मद खान बंगश याला शरण येण्यास भाग पाडले व छत्रसालाची सोडवणूक केली. याच्या मोबदल्यात छत्रसालाने आपल्या राज्याचा तिसरा हिस्सा बाजीरावाला देण्याचे मान्य केले होते. तथापि याबाबत छत्रसाल व त्याचे मुलगे यांनी टाळाटाळ चालवली होती, पण त्यांना शेवटी बाजीरावाचे समाधान करावे लागले. पण नंतर थोड्याच दिवसात Chhatrasal bundela मरण पावले. तर मंडळी, शिवरायांच्या नावात, चरित्रात आणि त्यांच्याशी निगडीत प्रत्येक गोष्टीत एवढी ताकद आहे की आयुष्यात कितीही खचलेला माणूस असेल तर तो अद्वितीय असे कार्य करून जातो. आपणही अशाच प्रकारे महाराजांचा आदर्श घेऊन आपला समाज, आपले राज्य आणि आपला देश एका अत्युच्च पातळीवर घेऊन जाऊया, हीच इच्छा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.